राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष यांच्याफी तुम्हाला सगळ्यांच्या आशीर्वादाने देशाच्या लोकसभेमध्ये हो दे। महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करण्याची संधी या जा आज सरकार यांना आपण दिली अशी विजयी खासदार सन्माननीय व्यासपीठ आणि हजारोच्या संख्येनं महाराष्ट्राच्या कानाकोश्यातून आलेले आणि विशेषतः अहमदनगर आणि परिसरातले आपण खरी बंदू घडले आजचा दिवस हा पक्षाचा वर्धाफीन दिवस आहे सुदैवानं हा आनंद साजरा करण्याच्यासाठी महाराष्ट्राच्या जनतेनं काल झालेल्या निवडणुकीमध्ये दहापैकी आठ जागा निवडून देऊन या वर्धाफिन निर्माण एक अतिशय उत्तम प्रकारची साथ दिली पंचवीस वर्षाच्या पुढे या पक्षाची आपण स्थापना केली महाराष्ट्राच्या कानाकोफ जायचं हे ठरवलं पण भाग्याचं पक्ष स्थापन केला आणि तीन महिन्याच्या आत महाराष्ट्राच्या सत्तेच्या राजकारणामध्ये प्रभावीपणानं काम करण्याची संधी महाराष्ट्राच्या जनतेनं या राष्ट्रवादी काँग्रेसला दिली आणि तेव्हापासून हा सतरा अठरा वर्ष सतत महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करण्याची संधी दिली एवढ्याच नव्हे महाराष्ट्राच्या बरोबर केंद्र सरकारमध्ये सुद्धा काम करण्याची संधी दिली आणि केंद्राचं जे सरकार होतं त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचा वाटा सुद्धा अत्यंत ओळखाचा होता आणि म्हणून हा दिवस लौफे महोत्सवाचा साजरा करायचा असेल त्या अहिल्या नट्याची ओळ या ठिकाणी केली याचा इतिहास जयंतरामने आपल्या भाषणात सांगितलं अहिल्या देवी होतं कर्तृत्व त्यांची दृष्टी त्यांचं प्रशासन कौशल्य हा कुणाला अभिमान असणारा विषय आहे पण अहिल्याबांची ही जी बाजू आहे तशी या अहिल्यानगर किंवा जुन्या अहमदनगर याची एक दुसरी बाजू आहे आणि ती दुसरी बाजू देशाचं स्वातंत्र्य लढ्याची आहे याच अहमदनगरला अहिल्यानगरला एकोणीसशे बेचाळीस साली आठ ऑगस्टला एक महत्वाचा कार्यक्रम गांधीजींच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये झाला ऑगस्ट क्रांती मैदानावर काँग्रेस पक्षाची का होती काज़, काज़ आणि महात्मा गांधींनी सौर भारत म्हणून घोषणा केली महात्मा गांधींना इंग्रजांनी अटक केली आणि पुण्याच्या आगा खान पॅलेसमध्ये त्यांना लिहून ठेवलं पण काँग्रेसची कार्यकारणी त्या ठिकाणी होती त्याच्यामध्ये जवाहरलाल नेहरू होते मौलाना आझाद होते राजेंद्र फसाद होते अनेक महत्वाचे नेते होते इंग्रजांनी या कार्यकारिणीच्या सदस्यांना या नेत्यांना अटक केली आणि अहमदनगरच्या किल्ल्यामध्ये त्या ठिकाणी आम्ही ठेवलं या किल्ल्यामध्ये एक महत्त्वाची गोष घेतली आणि तुम्ही पंडित जवाहरलाल नेहरूंच्याकडून पंडितजींनी त्यांचं या किल्ल्यामध्ये वास्तव असताना डिस्कवरी ऑफ हिंदिया नावाचा एक ग्रंथ या देशाचा सवर्ण इतिहास जो जगमान्य झाला त्याचं लिखाण याच अहमदनगरमध्ये किल्ल्यामध्ये त्या काळामध्ये हे झालेलं होतं अनेक गोष्टी या ठिकाणी सांगता येतील स्वातंत्र्य लढ्यामध्ये इथे अनेक लोक सहभागी झाले आणि त्यांची यालिका ही जर आपण करायची ठेवली तर हजारो लोकांची नावं घ्यावी असतील पण दोन नावं हे मला विसरून चालणार नाहीत एक अच्युतसाहेब पटवर्धन आणि जावसाहेब पत्रवर्धन काँग्रेस कार्यकारणीचे गांधीजींच्या बरोबरचे सहकारी याच अहमदनगरमध्ये किंवा अहिल्यानगरमध्ये उद्या आले आणि देशाच्या स्वातंत्र्यामध्ये त्यांनी फार उठी ही आज त्या ठिकाणी काम केली होती आणि म्हणून अशा नगरीत आपण जमलो लव्य महत्वाच्यासाठी जमलं स्वातंत्र्याच्या आधीचे प्रश्न हे वेगळे असते आता वेगळे प्रश्न आहेत आता फक्त आज काय बघतो आपण प्रधानमंत्र्यांनी शपथ घेतली मोदींनी पण सहमत घेण्याच्या पुढे त्यांना या देशाचा मॅनच होता देशाच्या जनतेने त्यांना सहमती दाखवली होती त्यांचं बहुमत नव्हतं ते आणि वगैरे मुख्य वंशाची मदत घेतली त्यामुळे आज त्यांचं त्या ठिकाणी राज्य झालेलं आजचं जे सरकार आहे हे वेगळं सरकार आहे तुम्हाला आठवत असेल या निवडणुकीच्या काळामध्ये मोदी जाईल त्या ठिकाणी भारताचं सरकार कधी म्हणत नव्हते मोदी सरकार मोदी गॅरंटी आज ती मोदी गॅरंटी राहिली नाही आज ते मोदी सरकार राहिले नाही आज तुम्ही लोकांनी तुमच्या लोकशाहीच्या मताच्या अधिकाराच्या जोरावर मोदींना सांगावं लागलं की हे मोदी सरकार नाही हे इंडिया गव्हर्मेंट आहे हे भारत सरकार आहे आज त्यांनी वेगळी भूमिका घेतली आणि ते केवळ तुम्हा सगळ्यांच्या मदती नाही ठीक आहे त्यांनी काय केलं आपण खुलं जायचं आहे हे जात असताना नवीन एक कर्तृत्वांशी भूमिका करायची जनतेचं समर्थन मिळवायचं आणि महाराष्ट्रा फुद्ध सांगायचं झालं तर महाराष्ट्रच नव्हे तर महाराष्ट्र हरियाणा झारखंड या तीन राज्यामध्ये तीन महिन्यांनी निवडणुका आहेत त्या निवडणुकीमध्ये आपलं कष्ट करायचे आहेत आणि त्या ठिकाणी सरकार आणायचे आहे आणि ते सरकार आणून लोकांना एक प्रकारचा विश्वास द्यायचा आहे मोदी साहेबांचा प्रचार हा मी काही सांगण्याची आवश्यकता नाही प्रधानमंत्री प्रधानमंत्री व्यक्ती निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने प्रयत्न करते प्रधानमंत्री ह्या कुठल्या एका पक्षाचा नसतो तो देशाचा असतो अपेक्षा अशी असते की देशाच्या प्रधानमंत्री देशाचा देशातल्या सर्व जाती धर्म भाषा या घटकांचा विचार केला पाहिजे पण हे करायला मोदी विसरले विसरले असं मला वाटत नाही त्यांचे मुद्दाम केले कारण त्यांची विचारधारा ते होती काय त्यांनी सांगितलं अल्पसंख्याक हा देशाचा एक महत्त्वाचा वर्ग आहे तो मुस्लिम असे तो ख्रिश्चन असे तो शीख असेल तो फारसी असेल तो कुठल्या जाती जवळीचा असते आज या लोकांच्यासाठी एक प्रकारचा विश्वास देण्याची कामगिरी राज्यकर्त्यांना करावी लागते पण मोदी हे करण्याच्यासाठी कमी पाहिजे त्यांनी वाचण केलं एके ठिकाणी काय त्यांनी भाषण केलं एका ठिकाणी भाषण करत असताना त्यांनी सांगितलं की या देशामध्ये ज्यांच्या घरात तुम्हाला ज्या जन्माला येतात असा एक वर्ग आहे याचा अर्थ त्यांना या देशातल्या मुस्लिम समाजाच्याबद्दलचं बोलायचं होतं हे स्पष्ट होतं आणि म्हणले काय ते म्हणले की उद्या त्याला यांच्या हातात सत्ता गेली तर तुमच्या घरातल्या वडिलीचं मंगळसूत्राचे काढून देखील कधी घडले असल्याचे त्यांनी हे सांगितलं एका शेतकऱ्यांच्या भीतीमध्ये ते उलट यांच्या हातात सत्ता आली घरी दोन म्हशी असतील त्यातली एक ते काढून देतील काय बोलायचं प्रधानमंत्र्यांनी हे बोलायचं प्रधानमंत्र्यांनी या प्रकारची चर्चा करायची पण त्याचं ताज्य फाळण्याच्या संबंधीच्या ज्या मर्यादा आहेत त्या मर्यादा मोदी साहेबांनी फाळली नाही ही गोष्ट विसरून चालणार नाही राजकीय पक्ष आम्ही एकमेकांच्या टीका करतो पण टीका करताना सुद्धा काही मर्यादा ठेवतो काय बोलले बोलले माझ्या बाबतीत बोलले माझ्या बाबतीत त्यांनी की भटकच काय घटकचा माझा माझाबद्दल त्यांनी उल्लेख केला हा घटकचा आत्मा आहे एका दृष्टीनं बरं राहिले त्यांच्या म्हणण्याकरून आत्मा हा कायम राहतो हा कायम राहणारा आत्मा तुम्हाला शोधणार नाही कारण तो कायम त्या ठिकाणी राहणार आहे त्यांनी उल्लेख केला शिवसेनेच्या संदर्भात बाळासाहेब ठाकरेंनी बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची निर्मिती केली त्यांनी राज्य केलं मराठी माणसाचा आत्मविश्वास वाचा आणि त्याचा उजेर करत असताना ही नकली वापरची संघटना हे बोललं काही सोबत एखाद्या संस्थेला एखाद्या व्यक्तीला व्यक्ती संभावा त्यांची पार्श्वभूमी नकली आहे हे प्रधानमंत्र्यांनी बोलायचं याचा अर्थ आहे की त्यांना तात्सम्य राहिलेली नाही सत्ता हातात येते त्या सत्तेचं संरक्षण करणं त्यावेळेस सत्ता जर मिळायची शक्यता नसती तो माणूस लेफाम आणि अस्वस्थ कसा होतो त्या प्रकारची स्थिती त्यांनी या ठिकाणी झाली ठीक आहे त्यांच्याकडून झालं अफण ते विसरूया आपण नव्या विचाराने जावे आपण हा देश कसा प्रगतीच्या दश्यावर न्यायचा त्याचा विचार आपण करूया आणि ते करण्याच्यासाठी अनेक गोष्टी आपल्याला करावं लागेल संघटना मजबूत करावं लागेल समाजाचा दलित वर्ग आहे अल्पसंख्याक वर्ग आहे महिलांचा वर्ग आहे छोटे मोठे घटक आहेत त्यांच्या हिताची जपणूक ही, ही करण्याच्या संबंधीची खबरदारी आपल्या सगळ्यांना घ्यायची आणि हे करणारा पक्ष कोणता तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे हा इतिहास निर्माण करायचा आहे आज या ठिकाणी सांगायचं अनेक गोष्टी सांगता येतील निवडणुका येतील त्या निवडणुकीला आपण सहमो जाऊ लोकांना भरवून देऊ त्यांना आत्मविश्वास देऊ आणि मनापासून त्यांची सेवा करण्याच्या संबंधीचं वचन त्यांना देऊ आणि त्या वचनाच्यामधून आपल्याला पुरं जायचं प्रश्न काढतील सुदैवानं या देशातले लोक मोदी सरकारचे प्रश्न जे काढले त्या प्रश्नाला फारसं लोक महत्त्व देते निवडणुका हात तुम्ही निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली त्या लोकांची चर्चा अशी होती की राम मंदिराचा प्रश्न हा महत्त्वाचा होईल आज काय दिसतं मंदिर बांधलं आनंद उद्या मी अयोध्येला गेलो तर मंदिरात जाईन त्या ठिकाणी रामाचा सन्मान घेईन पण राजकारणासाठी मी कधी वापर करणार नाही आणि ते चुकीचं राज काम राजकारणाच्यासाठी मोदींनी केलं त्याची नोंद अयोध्येच्या जनतेने केली राम मंदिराचं स्वयं करून त्या ठिकाणी मोदींचा उमेदवार जो होता त्याचा शंभर टक्के फरा पराभव अयोध्येच्या के जनतेनं केला हा इतिहास आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि त्यामुळं आता त्याचा फारसा विचार करायचा नाही तुम्ही चांगले लोक निवडून दिले इथं आज जणांचा परिचय तुम्हाला करून दिला यातील प्रत्येक व्यक्ती ही लोकांच्या सुखदुःखाशी समजत होणार आहे मी तुम्हाला खात्री देतो या पक्षाचा नेता म्हणून हे आमचे सगळे खासदार दिल्लीमध्ये जातील तुमच्या प्रश्नाच्यासाठी सतत जागृत राहतील नवीन काही लोक आहेत त्यासाठी त्यांना काही मार्गदर्शन हवं असेल तर त्या ठिकाणी मी काही दिवस आहे मला आता यंदाच्या वर्षी पार्लमेंट आणि विधानसभा इथं जाऊन छप्पन वर्ष होत आहे आणखी किती वर्ष आहे छप्पन वर्ष एकाही दिवसाची सुट्टी नाही असं काम महाराष्ट्राच्या जनतेनं माझ्या सोपवलं त्यामुळं मला जे काही या संबंधीचं ज्ञान असेल ते या जणांच्या मागं कायमचं राहील आणि त्यांच्या मार्फत आज त्या ठिकाणी काम करून गेलं सुदैवानं सुफिया आणि सर हे दोन्ही अनुभवी सदस्य आहेत सुफियाची चौथी तर आहे कोयसाहेबांची दुसरी तर आहे आणि संसद होतो म्हणून संसद संदर्भातला सन्मान हा या दोघांना मिळाला त्या दोघांची मदत या नव्या सदस्यांना होईल आणि त्यांच्यामार्फत तुमच्या जिल्ह्याचे तुमच्या मतदारसंघाचे तुमच्या राज्याचे जे जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील ते हवामानपर्यंत आज त्या ठिकाणी मानले जातील आणि म्हणून हे आठही लोक माझ्या दृष्टीनं छत्रपती शिवाजी महाराजांचं अष्टप्रधान हे जे बंद होतं तसं हे महाराष्ट्राच्या जनतेचे अष्टप्रधान महाराष्ट्राच्या हिताची दमूक करते याची खात्री मी देतो आता हा समन सोहळा आयोजित करण्याच्यासाठी नगर जिल्ह्यातील राष्ट्रवादी त्याचे सगळे नेते आणि विशेषतः ते मोठ्या मतांनी त्यांना निवडून दिलं की आपले खासदार निलेशजी या सगळ्यांना त्याच्याशी देतं खरं सांगायचं म्हणजे निलेश लोकसभेत आल्याच्या नंतर मला काळजी एकाच गोष्टीची आहे की जे आमचे सभासद आहेत ते सगळे जुने सभासद आहेत त्यांना सगळे सगळेजण नक्की विचारतील की हा कोण गजे या ठिकाणी आणला हा खासदार आणि तिथं भाषण करायला त्यांना मी सांगितलं तिथं मराठीसुद्धा बोलता येतं निवडणुकीच्या काळामध्ये कोणतं म्हणत असत की इंग्रजीत का नाही बोला इंग्रजीत बोलायला जातं असं नाही तुम्ही हिंदीत बोलू शकता तुम्ही मातृभाषेत बोलू शकता मराठीमध्ये बोलू शकता आणि एकदा माईक हातात आला तर निर्यंत मराठीमध्ये काय बोलतील याचा भरोसा नाही आणि त्याच्याबद्दल काही कौतुक भरणार नाही त्यांना मोठ्या मतांचं निवडून दिलं वगैरे गुरुंच्यासारखा आदिवासी समाजाचा एक शिक्षक अत्यंत साधा आज जनतेनं मोठ्या मसाने निवडून दिला मी नाशिक जिल्ह्याच्या जनतेचं इंदोरीच्या भागातल्या जनतेचं मी अंतकरणापासून आभार मानतो आणि हे आमचे साई सरदार तुम्हा सगळ्यांची सेवा चांगल्या रीतीने करतील अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो त्यासाठी यांना खाजाती देण्याच्यासाठी जनतेचा पाठिंबा तसा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता रात्रीचा दिवस करून जयंत भाज्यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड मेहनत त्यांनी केली त्या सगळ्याची नोंद ही आम्ही कायम घेऊ एवढीच खात्री या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द होतो जय हिंद जय महाराष्ट्र राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या रौप्य महोत्सवी विजय उत्सव कार्यक्रमाच्या का निमित्ताने आज आपल्यामध्ये उपस्थित झालेले आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय पवार साहेब आदरणीय सन्माननीय व्यासपीठ बंधू भगिनी आणि समोर बसलेले आदरणीय पवार साहेबांवरती प्रेम करणारे पवार साहेबांचे खऱ्या अर्थानं मावळे म्हणून जमलेले सर्व बंधू भगिनी पत्रकार मित्र आणि उपस्थित सर्वच आज या रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं थोड्या दिवसापूर्वी लोकसभेची निवडणूक संपन्न झाली या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातून आदरणीय पवार साहेबांचे दहा शिलेदार या महाराष्ट्रामध्ये उभे करण्यात आले यामध्ये दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला एका शिक्षकाला ज्याची आर्थिक बाजू सक्षम नसताना उमेदवारी दिली एवढंच नाही तर मला निवडून आणलं यामध्ये जर कोणाचा वाटा असेल तर आदरणीय पवार साहेबांचा आहे आणि आदरणीय पवार साहेब काय करू शकू शा। करू शकतात हे संपूर्ण महाराष्ट्राला दाखवण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलं बोलण्यासारखं खूप आहे परंतु एक आदिवासी कुटुंबाला एक सर्वसामान्य शिक्षकाला खऱ्या अर्थानं उभं करण्याचं काम आदरणीय साहेबांनी या निवडणुकीमध्ये करून एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी दिली मी या निमित्ताने आदरणीय साहेब असतील आदरणीय जयंत पाटील साहेब असतील आदरणीय सुप्रियाताई आहेत किंवा मा सर्वच मान्यवरांचं मनापासून आभार व्यक्त करतो या देशामध्ये आपण बघतोय की कशा पद्धतीचा राज्यकारभार चालला आहे परंतु त्याला छेद देण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये केलं आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांची सेवा करण्याची संधी किंवा आपल्या महाराष्ट्रातील मायबाप जनतेची सेवा करण्याची संधी या दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून मला प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली त्यातून मी जे जे प्रश्न आहेत ते प्रश्न नक्कीच चांगल्या पद्धतीने मार्गी लावेल आणि आदरणीय साहेबांचा आदेश हा शेवटपर्यंत शीरसंवाद मानेल एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी आज या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने ज्यांच्या उपस्थितीमध्ये हा गोड असा कार्यक्रम होत आहे आपलं सर्वांचं दैवत आदरणीय पवार साहेब राष्ट्रवादी पक्षाचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब ताई आणि व्यासपीठावरील सर्वच नेते मंडळी सर्वच नवनिर्वाचित खासदार अरे मित्रांनो ये तो टेलर आहे पिक्चर अभी बाकी है विधानसभा अरे आदर्श पवार साहेबांनी असा काय चेंडू टाकला तर पुढल्यांचा डायरेक्ट त्रिफाच उडाला अरे पवार साहेबांचा नाद करता काय नाद करायचा पण पवार साहेबांचा नाही बाळांना अरे भले भले थकले सगळ्यांना विनंती आहे आता मुंबईवर झेंडा आणि डायरेक्ट भाऊ मतानीच असा खटका पडला पाहिजे ना तर डायरेक्ट पवार साहेबांचा झेंडा डायरेक्ट मुंबईवर विधानसभेमध्ये फडकला पाहिजे सिट्ट्या मारल्या घोषणा देऊन जुळत नाही आजच प्रचाराचा नारळ फुटला पाहिजे आपल्या विधानसभेच्या निवडणुकीचा आणि सगळ्यांनी जातानी खूनगाट बांधायची मी माझ्या मतदारसंघातला उमेदवार निवडून आणल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही ही सगळ्यांनी खूनगाट बांधायची यात मी सुद्धा असणारे मी तर साहेबांना शब्द देतो बाराचे बारा साहेब आणून घाली तो बाराची बारा, ची बारा। निलेश लंके जे बोलतो का। का ना तेच करतो आणि जे करतो तेच बोलतो तुम्ही काय काळजी करू नका मी तर कसा माहित माहिती ना डायरेक्ट डासा कोल्या भरूचा ना डाऊ पुढल्याचा डायरेक्ट आउटच मुळ काय काळजी करू नका पण खरच मी साहेबांमुळं खासदार झालो रे मी खासदार झालो मी तर बऱ्याच जणांना विचारलं मी खरंच खासदार झालो का काय अरे खासदार तू मग त्यांना तात्यांना विचारलं म्हणलं माझं सर्टिफिकेट नाही बदलायचं हा म्हणलं सर्टिफिकेट नाही बदलायचं ते लय आता नाही सर्टिफिकेट बदलत म्हणले मग ते कसं आहे निसता लय दोनशे किलोचा असला पण का असा जरी असला ना पक्का खेळाडू आहे पवार साहेबांच्या तालमीतला आपण <laughs> सगळ्यांना जाता जाता, जाता, जाता विनंती करतोय आता विधानसभेसाठी तयारी लागायचं आणि तुम्ही तर असं मला डोक्याव घेतलं ना त्या पहिल्या दिवसापासून डोक्याव घेतलं ना सगळ्यांना असं वाटलं कधी याला दिल्लीत नेऊन टाकीतो आता दिल्लीत आम्हाला पाठवलं ना आठ जणांना बघा आम्ही पण कसं काम करून दाखवतो संसदेत नाही शेतकऱ्यांना न्याय दिला ना तर बंदच पाडित आमचं कसं आमचं काम हटके काय फरक पडतोय शेतकऱ्यांसाठी आमच्या एका कार्यकर्त्याने कांदा दाखवला मी कालच साहेबांना विचारलं हे जरा आचारसंहिता नियम मला एवढा कळत नाही म्हटलं मला आंदोलन करायचं आमच्या दुधांच्या दुधवा दूध उत्पादकांसाठी आणि कांद्याच्या निरातबंदीसाठी ते मला म्हणलं जरा कळ काढ दिल्लीला जा सर्टिफिकेट घेऊन ये आणि मंगल म्हणलं तुला त्याच्याशिवाय तर काय तुला दम घ्यायचाच नाही मुळ एकदा दिल्लीहून जाऊन येऊन जरा अंदाज घेतो दिल्लीचा कस काय निम्मा अंदाज घेतला मी इकूनच कस जायचं कुठल्या मार्गे जायचं पण बरोबर करीत असतो काळजी करू नका आपण काम करणारा माणूस आहे काम करून दाखवणारा माणूस आहे ज्यांना ज्यांना शब्द दिला ना ते शब्द निश्चित पूर्ण करीन पवार साहेबांच्या आशीर्वादासाठी पण एक ध्यानात धरायचं सगळ्यांनी पवार इज द पॉवर आणि सगळ्यांचा नाद करायचा सगळ्यांचा पण आदरणीय पवार साहेबांचा नाद केला ना घरी पाठीत असतात भल्या भाल्यांना हे एकमेव उदाहरण आपलं सगळ्यांचं दैवत या ठिकाणी बसलेलं त्यामुळे मी आज एक वेळ नाही घेणार आता लई जणांना बोलायचं सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो थांबतो राम कृष्ण हरी जय राष्ट्रवादी अभिनंदन आणि यानंतर मराठी माणसाचा स्वाभिमाना जपणारे मराठी महाराष्ट्र राज्यातले लोकप्रिय असे नेते सन्मान्य खासदार अमोलजी कोल्हे साहेब यांना मी या ठिकाणी आमंत्रित करते या आनंदोत्सवा प्रसंगी आपले विचार व्यक्त करण्यासाठी सगळ्यांना विनंती तुम्ही सगळे पवार साहेबांवर प्रेम करताना हात वर करा बरे एकदा पहिल्यापासून कडपर्यंत सगळे हात वर करता केला ना पवार साहेबांवर प्रेम करताना आता सगळ्यांनी जात जाता खुनगाड काय बांधायची आता विधानसभा आणि पवार साहेबांचं शेवटचं भाषण एक जरी कार्यकर्ता पवार साहेबांच्या परिवारातला उठला ना मी तर गेट वर सीसीटीव्हीच लावलेला आहे बघा ध्यानात धारा मग